Kolhapur जिल्ह्यातील तीनही औद्योगिक वसाहतीत फौंड्री आणि मशिन शॉप मोठ्या प्रमाणात आहेत. फौंड्री, मशिन शॉप आणि सूतगिरणीतून होणाऱ्या प्रदूषणावर नियंत्रण आणण्यासाठी कॉमन क्लस्टरची गरज आहे. त्यासाठी शासन दरबारी प्रयत्न करू, असं प्रतिपादन प्रदूषण नियंत्रण महामंडळाचे उपप्रादेशिक अधिकारी प्रमोद माने यांनी केलं. उद्योगांसमोरील आव्हान आणि वातावरणातील बदल या विषयावरील चर्चासत्रात ते बोलत होते. गोकुळ शिरगाव औद्योगिक वसाहतीमधील कॉमन फॅसिलिटी सेंटरमध्ये कार्यक्रम झाला.
महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळ यांच्या वतीनं उद्योगांसमोरील आव्हानं आणि वातावरणातील बदल या विषयावर चर्चासत्र झालं. प्रदूषण नियंत्रण महामंडळाचे उपप्रादेशिक अधिकारी प्रमोद माने, MIDCचे उपअभियंता अभयकुमार रानगे, गोशिमाचे अध्यक्ष नितीनचंद्र दळवाई, मॅकचे अध्यक्ष हरिश्चंद्र धोत्रे यांची प्रमुख उपस्थिती होती. Kolhapur जिल्ह्यात फौंड्री उद्योग आणि मशिन शॉप मोठ्या प्रमाणात आहेत. तसंच सूतगिरण्यांची संख्याही मोठी आहे. प्रत्येक उद्योगातून कमी अधिक प्रमाणात प्रदूषण होतंय. फौंड्री उद्योग आता लोखंड, स्टीलवरून ॲल्युमिनियमवर आलाय. या उद्योगातून बाहेर पडणाऱ्या प्रदूषित घटकांचं वर्गीकरण करून त्याच्यावर प्रक्रिया केली जाते, पण तरीही त्यातून पर्यावरणाला हानी पोचवणारे घटक बाहेर पडतात. फौंड्री उद्योग, मशिन शॉप आणि सूतगिरण्यांमधील प्रदूषण रोखण्यासाठी कॉमन क्लस्टरची गरज आहे, असं प्रमोद माने यांनी सांगितलं. वृक्षतोड मोठ्या प्रमाणात होतीये. दुसरीकडे वातानुकूलित यंत्रणेचा वापर वाढतोय. त्यामुळं दरवर्षी तापमानात वाढ होत चालल्याचं उदय गायकवाड यांनी सांगितलं. फटाके फोडण्यापासून ते स्मशानातील लाकडांचा वापर थांबवला पाहिजे. जास्तीत जास्त झाडं जगवून वातानुकूलित यंत्रणेचा वापर कमी झाला पाहिजे, असं उदय गायकवाड यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला MIDCचे उपकार्यकारी अधिकारी सुनील अपराज, गोशिमाचे उपाध्यक्ष स्वरूप कदम, मॅकचे उपाध्यक्ष मोहन कुशिरे, संजय देशिंगे, रणजित पाटील यांच्यासह विविध कंपन्यांचे प्रतिनिधी आणि उद्योजक उपस्थित होते.